नमस्कार, welcome to Priti special kitchen. आज आपण बघणार आहोत अगदी पारंपरिक पद्धतीचा मऊ आणि अगदी झटपट होणारा असा मूगडाळीचा उपमा. तर हा उपमा कसा करायचा हे झटपट बघूया आणि अगदी असाच होणार आहे, अगदी मऊ सॉफ्ट आणि अगदी टेस्टी, झटपट आणि चविष्ट असा उपमा होणार आहे तुमचाही, तो सुद्धा मूगडाळीचा. अगदी डाईटफुल रेसिपी आहे, जे डाईटवरती आहे ते आवर्जून पोटभर खाऊ शकता अगदी मऊ मऊ उपमा. तर एका कुटुंबात अगर तुम्ही 4 जण राहता तर एक वाटी रवा 4 जणांसाठी पुरेसा होतो. हे मी घेतले आहे 2 वाटी रवा. आता इथं 2 वाटी रव्यासाठी घ्यायची अर्धा वाटी मूगडाळ, त्याला स्वच्छ धुवून भिजत घालायची, अगदी 10-15 मिनटं भिजवली तरी चालते, कांदा वगैरे कापेपर्यंत. मग घ्यायचा एक मध्यम आकाराचा कांदा कापून घ्यायचा. इथं घेतलेले आहेत मी 4 पाकळ्या लसूण, 4 पाकळ्या मिरच्या, हां म्हणजे 4 हिरव्या मिरच्या आणि 4 पाकळ्या लसूण. आता रव्याच्या वाट्या माझ्या छोट्या आहेत, जे मी ग्लास बोल दाखवते त्या वाटीने मी 2 वाटी घेतलेले आहेत. इथं टमॅटो घ्यायचा आहे, अगदी एक छोटा टमॅटो घेतलेला आहे, त्याचे 4-5 फोडी केलेले आहेत. आता फ्रेश आपल्याला एक वाटण करायचं आहे, मिरच्या, लसूण आणि टमॅटो. अगदी तुमच्या दातात ये आलेलं आवडत नसेल, जसं आमच्या घरात नाही आवडत म्हणजे लसूण मिरची किंवा टमॅटो आलेलं, त्यामुळे मी क्रश करते, ब्लेंड करते. जस्ट एक पल्स द्यायचा आहे आपल्याला, अगदीच फाईन पेस्ट नाही करायची ह्याची, जस्ट एक वाटण करायचं आहे ओबडधोबड विदाऊट वॉटर. तर आता मी दाखवते जर, हे बघा, हे असं टेक्चर हवं आपल्याला, अगदी फारसं बारीक नाही, ओबडधोबड जसं मी सांगितलं. आता पॅन ठेवलेला आहे, पॅन जसं मी म्हणते कोणतंही भांडं घेताना त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं, कारण की रात्रभर पाली वगैरे फिरलेले असतात किंवा झुरळही फिरतात. त्यामुळे स्वच्छ धुतल्यावरती पॅन छान गरम झालं, त्याच्यात टाकलं रवा. तुमच्या सोयीनुसार तुमच्या गरजेपुरता तुम्ही रवा नक्कीच घ्या. आता इथं जसा रवा छान भाजून झाला आणि विदाऊट तेल किंवा विदाऊट तुपाचा मी रवा भाजलेला मी तुम्हाला सांगते. रवा भाजल्यानंतर त्याला छान एक खमंग सुगंध येतो. रवा भाजलेला सतत स्टर करत भाजायचा. रवा भाजून घेतल्यावरती मग तो काढला आणि त्याच्यात टाकलं तेल पॅनमध्ये. आता तेल छान गरम झाल्यावरती मग त्याच्यात टाकले मोहरी. मोहरी छान तडतडली तर मग टाकले जिरे. जिरे छान तडतडले की मग टाकले कढीपत्ता. आणि कढीपत्ता छान तडतडला की आता लगेच टाकला मी कांदा. आता कांदासुद्धा मस्तपैकी परतून होत आहे. आधी कधीही तेल छान तापू द्यायचं, मग टाकायचं कढीपत्ता, मोहरी, मग जिरे, स्टेप बाय स्टेप टाकायचं, कारण की मोहरी तडतडायला जास्त टाईम लागतो आणि जिरे पटकन तडतडतात, म्हणून बऱ्याचशा जणी एकसोबत टाकतात तर ते चुकीचं आहे गणित. आणि कढीपत्ता नंतर टाकायचा. आणि कांदा छान असा हलकासा गुलाबी झाला की आपल्याला ठेचा टाकायचा. टमॅटो, हिरवी मिरची आणि लसूणचा जो ठेचा किंवा फ्रेश वाटण केलं तर ते टाकायचं. आणि आत्ता बारी हे छान परतून आलं, ह्याला थोडंसं तेल सुटलं किंवा ड्राय होत आलं की लगेच टाकायची आपली भिजलेली मुगाची डाळ. ती थोडी फुगलेली असते, म्हणजे अगदी 10-15 मिनटं, जास्त नाही. आणि तुम्हाला छान इतकाही वेळ नसेल तर अगदी थोडंसं कोमट पाणी टाकलं डाळीमध्ये भिजण्यासाठी तर ती अगदी 5 मिनटातसुद्धा मस्त फुलते.
एक म्हणजे शॉर्टकट मेथड मी तुम्हाला सांगते, method, sorry, <laughs> slip of tongue झालं. आता ह्याच्यात टाकायचं आहे मीठ आणि आता इतर आपण डाळ टाकणार आहोत नाही का, तर ह्याला थोडं परतू द्या, मग आपण डाळ टाकूया. तर हे बघा, आता हे छान फ्राय झालं, मीठ टाकलं मी आणि मीठ टाकताच लगेच टाकलं. पण आता मुगाची डाळ, मुगाची डाळ आपल्याला जे पाणी असेल ना ते पाण्यासहित टाकायचे. पाणी असून किती असणार आहे मुगाच्या डाळीमध्ये, एक वाटीमध्ये एक कपभर पाणी असेल तर एक कप पाणी मुगाच्या डाळीसहित आपण टाकलेलं आहे आणि छान याला असं शिजून घ्यायचे मुगाच्या डाळीला. फ्लेम तुम्ही विचारताल तर मीडियम फ्लेम आहे, अगदी स्लो किंवा अगदी फुल नाही. जसं मी नेहमी सांगते, फारशा कमी रेसिपीला स्लो फ्लेम मी ठेवते आणि फारशा रेसिपीला मी मीडियम फ्लेम ठेवते. आता जसं पाणी आटत आलं डाळीचं की लगेच अजून पाणी टाकलं मी मिक्सरच्या जारमध्ये शेक करून, कोणतीही आपली वस्तू वाया जायला नको, ठेचा असो किंवा मिक्सरच्या जारला चिटकलेली चटणी असो, म्हणजे चव आपली मेंटेन राहते ना, त्यामुळे नथिंग एल्स, कंजूसी नाही याच्यात, चव मेंटेन राहते, आपला जो चटणी आहे ती वेस्ट होत नाही. तर साधारण एक कप पाणी असेल मी परत टाकलं, म्हणजे एक एक कप म्हणजे एक ग्लास पाणी साधारण आतापर्यंत टाकलेलं आहे मी. म्हणजे डाळ वगैरे छान शिजते आणि जो टमॅटोचं जे वाटण आपण केलेलं तर टमॅटोला मस्त एक चव उतरते, टमॅटोचा मसाला जो आहे तो छान शिजतो टमॅटो म्हणजे. तर छान मुगाच्या डाळीलासुद्धा एक छान फ्लेवर येतो, अशी फिक्की फिक्की नाही लागत उपम्यामध्ये डाळ. त्यामुळे आता बऱ्याचशा जण अगर अख्खी तुम्ही डाळ टमॅटो टाकत असताल तर तितकासा टमॅटोचा रस मुगाच्या डाळीला लागत नाही किंवा ठेचा तिखट लागत नाही, त्यामुळे तो फिक्की लागते मुगाची डाळ. तुम्ही अशा ह्या पद्धतीने करून बघा, अगदी झटपट पण होतं आणि अगदी चविष्ट होतं. तर जसं आता छानपैकी डाळ जो आपलं वाटण आहे किंवा ठेचा आहे टमॅटोचा प्युरी आहे ती छान अशी एकजीव होऊन येते. थोडी सुकत आली की लगेच आत्ता आपल्याला टाकायचं काय आहे, मीठ तर टाकलेलं आहे आपण ऑलरेडी, डाळच्या आधी मीठ टाकलं मी. आता मीठ किती असेल तर ऑब्वियसली चवीपुरतं मीठ आहे, अर्धा चमचा घेतलेला आहे. तुमच्या सोयीनुसार तुम्ही कमी जास्त मीठ करू शकता. आता मी इथं साधारण करणार आहे 5 ते 6 माणसाला उपमा, जे आपल्या पोह्याची प्लेट असते अगदी ते त्या पद्धतीने 5 ते 6 जणांना उपमा केलेला आहे, जास्त नाही. त्यामुळे मी 2 वाटी रवा घेतला, अगदी छोट्या 2 वाट्या जे काचेच्या असतात. तुमच्याकडे अगर मोठ्या वाटीच्या रेशोने घेत असाल जेवणाच्या, जे आपल्या दाल बोल असतो त्याच्याने तुम्ही 1 वाटी घेतला तरी पुरेसं होतं. तर हे बघा, रवा छान फुलून आलेला आहे. आता मी रवासुद्धा टाकलेला आहे ज्यात, म्हणजे भाजलेला रवा जो होता ड्राय रोस्ट केलेला. परत एकदा सांगते, पुन्हा पुन्हा सांगते, तेल तूप मी रवा भाजताना अजिबात घेतलेलं नाही, त्यामुळे ही डाईटफुल रेसिपी आहे. आता तूप तर मी टाकणार ह्याच्यात, तूप एक हेल्दी फॅट असतं, तूप काय नेगेटिव्ह फॅट नसतं तेलासारखं, तूप एक हेल्दी फॅट असतं, त्यामुळे तूप टाकायचं. बट आत्ता ह्या सिच्युएशनला नाही, आपला पूर्ण उपमा झाल्यावरती आपल्याला तूप टाकायचं. आता टाकलं अगदी 1 ते 1.5 ग्लास गरम पाणी, उकळतं मस्त गरम पाणी, कारण की आपला जो उपमा आहे तो अगदी सुटसुटीत व्हायला हवा आणि अगदीच कोरडाही नाही आणि अगदीच चिकटही नाही, असे मस्त नरम सॉफ्ट व्हायला हवा. आता काय टाकलं तुम्ही म्हणताल तर आता परत मी थोडंसं मीठ टाकलं, म्हणजे गरजेपुरतं नाही तर पाण्यानुसार, पाणी जसं वाढवलं त्यानुसार मीठ थोडं वाढवलं मी, अगदी पाव चमचा. आणि ह्याच्यात टाकली परत एकदा काय टाकलं तुम्ही म्हणताल तर साखर, थोडीशी साखर टाकली अगदी अर्धा चमचा तीसुद्धा. आता ह्याला एक मस्त आंबट गोड तिखट असं फ्लेवर आलेला आहे तुम्ही बघताल. आणि जसं पाणी आटत आलं तर लगेच टाकायची बारीक कापलेली कोथिंबीर, आपल्या गरजेपुरती किंवा आपल्या आवडीपुरती कोथिंबीर टाकायची. ह्या स्टेजलाच कोथिंबीर टाका, नाहीतर ती कोथिंबीर काळी होते. झाकण ठेवलं, गॅसची फ्लेम आत्ता स्लो केली, झाकण ठेवलं आणि अगदी 5 ते 6 मिनटाला एक वाफ काढून घेतली. आणि तुम्ही बघू शकता अगदी चिकटही नाही झाला आणि अगदी ड्रायही सुद्धा नाही झाला. बऱ्याच वेळा काय होतं, अगदीच खूप चिकट होतो, नाही तर अगदीच खूप मोकळा एकदम ड्राय ड्राय होतो, तर तो गिळतसुद्धा नाही. त्यामुळे असं सॉफ्ट मस्त मऊ मऊ असा उपमा आपला रेडी आहे मुगाच्या डाळीचा. I hope तुम्हाला हा उपमा आवडला असेलच. डाएटफुल रेसिपी नक्कीच ट्राय करा आणि सगळ्यांनाच आवडेल. अगदी चटपटीत आणि झटपट होणारा उपमा रेडी आहे. आवडला असेल हा व्हिडिओ तर नक्कीच ह्या वेकेशनला ट्राय करा. या रविवारी तुम्ही बनवून बघा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळं करणं निशुल्क आहे, फुकट आहे. कमेंट करणंसुद्धा निशुल्क आहे, फुकट आहे. सो कमेंट करा, सबस्क्राईब करणं तर अगदीच फुकट आहे. बाजूचा बेल आयकॉन दाबा म्हणजे आपले सर्व व्हिडिओ
सर्वात प्रथम तुम्हाला दिसतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.